मित्रांनो, अं, आपण आलोय तडवळे. तडवळे म्हटल्यानंतर दहिवडी शेजारचं तडवळे नाही, अं, आटपाडी शेजारचं तडवळे मित्रांनो. आणि उद्या म्हणजे सव्वीस तारखेला इथे एक मैदान पडले, एक आदत एक बैल, आणि पारंपरिक मैदान आहे त्यांचं मित्रांनो. जवळजवळ पहिलं जनरलचं मैदान असायचं त्यांचं, म्हणजे मिंटावलं, परंतु आता ते ती बंद करून हे मैदान घेतले आणि अखिल भारतीय नियमानुसार हे पण मैदान होणार आहे त्यांचं. आणि त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलो आहे. तर अ, नमस्कार, नाव सांगा तुमचं आधी.
नमस्कार. अनिल महाराज दुबोले, तडवळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बरं, किती दिवसापासून मैदान होतं तुमचं? म्हणजे मैदान बैलाचं होतं पण ते जनरलचं होतं.
एक ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची परंपरा आहे.
बर, हां,
बंदीच्या काळात बंद होतं. अ, त्यानंतर यावर्षी आता परत आम्ही ते मिनटावरचं बंद करून इकडं जरा लोकांचा सहभाग जास्त आहे, इकडं थोडं ओढा जास्त आहे या तीन फेऱ्याच्या मैदानाकडे, म्हणून आम्ही यावर्षी तीन फेऱ्याचं मैदान आयोजित केलेलं आहे.
बर. तुमचं नाव काय हो?
सुजित मारुती घोले.
बर, काय सांगचाल म्हणजे तुमचं ते म्हणजे जनरलचं मैदान तुम्हाला हे ह्या ह्या भागात म्हणजे तीन फेऱ्याचं मैदान घेताय, स्वागत आहे तुमचं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अं, पहिलं बक्षीस किती आहे काय?
पहिलं बक्षीस एकावन्न आहे, दुसरं
हम्म. दुसरं,
एक्केचाळीस,
एक्केचाळीस आहे, एकतीस आहे, चौथं
तिसरं, हां
चौथं एकवीस आहे,
एकवीस आहे, पाचवं
हां,
पंधरा आहे,
पंधरा आणि अकरा आणि नऊ.
छान बक्षीस ठेवली मित्रांनो. आणि प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी फक्त सहाशे रुपये आहे.
बर, आणि समालोचक मंडळी कोण आहेत?
समालोचक विजय यादव रामापूरकर आणि भरत गुरव बोडकर आणि आमच्या इथले जवळचेच करगणीचे खलील जमादार म्हणून आहेत ते.
हम्म. बर, आणि झेंडा पंच कोण आहे?
झेंडापंच सुदर्शन माने कार्वे.
बर, काय हो, पल्ला किती आहे मैदानाचा?
पल्ला पल्ला आहे ठीक आहे, म्हणजे आठशेला थोडा कमीच आहे, आ साडेसातशेच्या वर आहे.
म्हणजे अं, सा साडेसातशे वर आहे. म्हणजे ॲक्च्युली मित्रांनो पल्ला किती आहे, किल्ले किती असेल? सातशे नव्वद वगैरे काय आहे का?
सातशे सत्तरच्या आसपास आहे.
सातशे सत्तरच्या आसपास आहे.
सातशे सत्तर बघा मित्रांनो, करेक्ट पल्ला सांगितलं नाही तर काय काय आठशे दहा आणि आठशे वीस, म्हणजे आपण काय मोजा येत नसतो, परंतु तेवढा पल्ला असेल सातशे सत्तरच्या आसपास पल्ला असेल.
हां, सातशे सत्तर.
पुढं थांबायला आड म्हणजे विहिरी, नालं, वडं काय आहे का अडचणी?
नाही, पुढं काय अडचण नाही,
हम्म. आजूबाजूला अडचण?
आजूबाजूला काय अडचण नाही. आपण बॅरिगेटची सोय केलेली आहे.
बर, आणि अं, बाजूला काय अडचण नाही पण?
नाही, अडचण नाही काय.
आणि अं, फाटीमधलं अंतर किती?
बरोबर पंधरा फूट आहे.
पंधरा फूट. बरं, आता हे गवताचं काय क- करणार आहे का?
अ, फळी मारणार आहे आम्ही, पण काय होते तर पाऊस थोडा जास्त असल्यामुळे दोन दिवस फळी मारता आलं नाही.
फळी? हां हां,
फळी मारलं तरी गवत उभा राहते, पण काही अडचण नाही. पूर्ण माळाचं रान असल्यामुळे फाटी कठीण आहे, काही अडचण येणार नाही.
बर, म्हणजे अजून पण अं, आता हे झालं तर अजून एक फळी, एकदा फळी मार.
हो हो, एकदा एक फेरी होणार आहे.
काय सांग चला मैदानाबद्दल. आणि अं, तीन फेऱ्याचं मैदान एक पहिल्यांदा तुमच्या गावात होते, कसा अं, उत्साह आहे?
कसं झालं आहे, पहिल्यांदा आमच्यात होत होतं मैदान, म्हणजे त्याला रिस्पॉन्स कमी होता.
हां
अं, आता कसं आहे, इकडं जास्त कल असल्यामुळं आता कसं झालं आहे, गावात अं, लोकसंख्या बऱ्यापैकी असल्यामुळं माणसं दानशूर झालेत.
हां,
सर्वांनी आम्हाला गावकऱ्यांनी सहकार्य केलेलं आहे.
बर, ही महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. आणि कसं आहे, आता पहिल्यांदाच तुम्ही मैदान घेताय, अं, अखिल भारतीय नियमानुसार अं, म्हणजे कसं ते नियमाटी आहे का तुम्हाला?
हो हो, नियमाटीनुसार आम्ही करणार आहे सर्व.
चला मित्रांनो, आपण फाटीचा व्हिडिओ घेऊ. धन्यवाद. तर अं, मित्रांनो, अं, ह्यांचं पहिलंच मैदान आहे. आता पहिलंच मैदान आहे. अनेक लोकांचा असा पण प्रश्न येतील की बाबा अं, मै मैदानाला बक्षीस बिक्षीस कमी देतील का, ह्या विषयी काय बोलतो?
हे बघा, तडवळे गावातील हे पारंपरिक मैदान आहे. पाठीमागच्या वेळी आम्ही मिनिटावरच्या स्पर्धा घेत होतो, पण ह्या एक आदत एक बैल एका फेऱ्यातल्या स्पर्धा घेत तीन फेऱ्यातल्या स्पर्धा घेतोय. बक्षिसाविषयी कुणी काही शंका बाळगू नये. कमिटी आमची मजबूत आहे. बक्षीस एक ना एक रुपया सर्वांना जास्त दिला जाय जाईल, पण कमी दिला जाणार नाही, ह्याचे आम्ही आश्वासन देतो.
बर बर
त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने ह्या मैदानाला बैलगाडा प्रेमींनी, प्रेक्षकांनी हजेरी लावावी अशी आमची तडवळे गावाच्या वतीने नम्र विनंती आहे.
बरं, काय सांग चालू, अं, उद्या संध्याकाळपर्यंत, म्हणजे आज संध्याकाळपर्यंत नोंद आहे, म्हणजे उद्या मैदान चालू होणार आहे.
उद्या सकाळी आठ वाजता मैदान चालू होईल.
हम्म.
या ठिकाणी पहिले सुद्धा आम्ही एच एफ डिलक्सचं मैदान केलं होतं.
हम्म.
गाड्या आमच्या पहिल्या टायमाला सुद्धा कमी आल्या त्या, पन्नास का साठ गाड्या आल्या त्या, तरी आम्ही बक्षीस कमी केली नव्हती. त्यामुळे आम्ही सुजित गोले, अनिल महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली मैदान घेतोय आम्ही.
हम्म.
आणि ह्या मैदानाला गालबोट लागणार नाही किंवा कुणाची तक्रार राहणार नाही असं पद्धतीनं मैदान आम्ही घेणार आहे.
काय आव्हान काय करा लोकांना यायसाठी?
लोकांनी भरपूर प्रतिसाद आम्हाला द्यावा आणि एकदा मैदानावर येऊन भेट द्यावी आणि या पारंपरिक खेळाला साथ द्यावी.
साथ द्यावी. ओके.
द्यावी, चालना मिळावी. ह्या पारंपरिक खेळाला सगळ्या बैलगाडा प्रेमींनी यावं, एक उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा आणि ह्या आपली संस्कृती आहे हे जपण्याचा प्रयत्न सगळ्यांनी करावा आणि सर्वांना व्यवस्थित योग्य निर्णय दिला जाईल. कुणालाही असं काय हे केलं जाणार नाही, दुजाभावपणा केला जाणार नाही. बक्षिसाचं बक्षीस सगळ्यांना व्यवस्थित त्याच मैदान झाल्यानंतर लगेच तिथंच वाटप केलं जाईल.
ही महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, नाहीतर गावात परत न्यान परत तासभर
गावात नाही काय नाही, सगळं इथं म- मैदान झाल्या झाल्या बक्षीस वाटप केलं जाईल आणि एकही रुपया कुणाचाही पाठीमागे ठेवला जाणार नाही.
ओके, धन्यवाद मित्रांनो.